नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. चला आपल्याला आहे ना आत्ता हां गाडीची डिलिव्हरी आहे, गाडी आणायला जायचं आपल्याला.
गाडी घ्यायला जायचंय.
तर त्याआधी काय करूया एकदा, अरे हां एक बरं झालं लक्षात आलं. आले आपण हे हातात गाड्या घालतोय, हे नाईट पॅन्ट आणि त्यावरती ठीक आहे. आता दुसरं आणलं आहे ना, एक मिनटं आपण काय केलं तर हे एक नवीन गाड्या मागवलं होतं. तर काय करूया आता याच्याऐवजी आपण हां याऐवजी ते रिप्लेस करूया. चला आता मस्तपैकी आहे ना, आता हे एक घड्याळ आहे, हे घेतले आपण, हे घालूया आणि निघूया. हे तुम्हाला तोपर्यंत आहे ना शिवदादाचा किल्ला दाखवतो. हा असा आहे शिवदादाचा किल्ला. काय रे काय रे काय रे शिवदादा, इकडे बघ इकडे बघ. का ग बस तुम्ही सांग
गप्पा बस.
का पण? हां होय, थोड्या वेळाने मामा आला की मामा संग यायचं.
नाही.
कपडे घाल, हे बघ पायाचं बघ कसं झाले बघ.
बघतेच.
मी देख की
मी नाही येणार बाबा, माझ्या पाठीमागेच लागले.
हां चला मी जातो अभि संग. हा
A few moments later.
आपण आत्ता हा आहे ना गाडीसाठी हार घेतलाय आणि हार घेऊन कोरेगावपर्यंत आलोय. येथून फडतरी वस्ती, कोरेगाव आणि मग वाघोली जायचं. आपली गाडी वॉशिंग वगैरे सर्व करून ठेवली. तर गेल्यानंतर ना आपण काय करूया, पहिली नाही का म्हणजे आपण म्हणतो ना सेल्फ PDI असतो, तो एकदा पुन्हा एकदा सेल्फ PDI करू आणि मग त्यानुसार जर काय आपल्यानुसार काय वाटलं तर मग थोडं त्यांना सांगून लवकरात लवकर ते प्रोसेस करून घेऊ. म्हणजे संध्याकाळी आपलं 6 वाजता परत गाडी घेऊन माघारी यायला. चला चला आता तुळापूर फाट्यावरती आलो आहे आणि आबीला म्हटलं जा जरा पाहुण्यांच्या दुकानातून फटाके घेऊन ये. आबी गेले फटाके आणायला. मी असल्या सोनू पैसेच घेत नाही, त्यामुळे म्हटलं जाऊ दे तू पटकन घेऊन ये, तोपर्यंत मी जरा इथं थांबतो. चला आता आबी आला की डायरेक्ट शोरूममध्ये जाऊ आणि मग पुढलं जे आहेत ते व्हिडिओ, पुढील व्हिडिओ तुम्हाला मग दाखवतो मी.
बरेच दिवस झालं गाडीच नव्हती. गाडी नसली ना की काय आपण म्हणतो ना की गाडीची सवय लागली होती आणि गाडी नसली ना की बेचैन होत होतं यार. त्यामुळे म्हटलं आता नाही का चला दिवाळीला जी भेटेल ती घ्यायची. ह्या नाही का wagonR आपण का घेतो, म्हणजे wagonR VXIच का घेतली याचं पण नंतर ना तुम्हाला व्यवस्थित नाही का याच्यावरती व्हिडिओ बनवताना सांगाल मी व्यवस्थित. तोपर्यंत नाही का चालू दे आपलं नाही का असंच आहे असं.
A few moments later.
इकडे ना म्हणजे आता आपण हे करण्यापेक्षा माझ्या तर ना खूप चक्र झाले इकडं. मी गाडी बुक करतो ना आपण, तर बुक करण्यासाठी आणि इथं नाही भेटत म्हणून तिकडं, तिकडं नाही भेटत म्हणून इथं फायनल करण्यासाठी वगैरे इकडं इतकं खरंच लय चक्र झाल्या. पुढं अजून पुढे. चला आपण आता शोरूममध्ये आलो आहे, आपली गाडी शोधूया. अगं ह्या शोरूममधून आपण गाडी घेतली.
2 hours later.
संध्याकाळची जवळजवळ 6 वाजायला आलेत. घरात त्यांना किती वेळ झाला बोलवतोय पण अजून तर आले नाहीत. बघू थोडा वेळ वाट पाहूया अजून. तोपर्यंत हे आपलं शोरूम. आज बऱ्याच गाड्यांच्या डिलिव्हरी झाल्यात बरं का इथनं.
A few moments later. A few moments later.
आपल्या नवीन गाडीची सायली पूजा करत आहे. हा शिवदादा कुठं शांत बसत नाही बरं का. हा खासियत आहे त्याची आहे का. हे आपलं शोरूम हो. आणि ही आपली दोन पाखरं.
A few moments later. A few minutes later.
Shri गणेशाय नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यं नमः. कुलदेवताभ्यं नमः. स्थानदेवताभ्यं नमः. ग्रामदेवताभ्यं नमः. ओं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याय सर्वविघ्नोपशान्तये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये दीपं समर्पयामि. ओम महानगणपणापानजनावदनं स्वाहा. ओम हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. द्या सोडून खाली नमस्करोमि. दोघांनी नमस्कार करा. गाडी बंद करा. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पयादि पंचामृत स्नानं समर्पयामि. गंधाक्षरां पांस्तु समर्पयामि. विलेपनार्थी चंदनं प्रतिगृह्यताम्. अलंकारार्थी अक्षर समर्पयामि. आता गाळा.
चांग भलं चांग भलं चांग भलं. दीदी कुठे दीदी? ए दिदू त्या गाडीत आहे ना, थांब एक मिनिट. इथं नाही आता भरायचं तिथं ना.
A few minutes later.
चला आपण आत्ता आहे ना मंदिरापाशी पूजा करून आलो, आता आपण आपल्या घरी पूजा करतोय. चला याची मी तो काय रे मधीच.
तिला मी म्हणतो ते
हा
घेऊन ये घेऊन ये, तर कुणीच नाही आणली ना.
<clears throat> मग मी तुला म्हंटल होतं तू घेऊन ये, चावी घरी होती, तू ऐकत नाही.
मला घेऊन या काल असं सगळं आलीच नसती ना.
<laughs>
मला कुत्रीच बाहेर निघणार काय तर गेला
बाळा आपले फटाके लाव ना यज्ञेश. हो
फटाकडे ब्लॉक काढू ना मग आपण असं मस्त व्हिडिओ काढू. मगाशी माझ्या ते डोक्यात आलतं.
हा एक काम करूया ना तुम्ही पण पुढं ये ये डायरेक्ट दोघी आपल्या आपल्या ग्रामपंचायतीमध्ये पण जायचं बरं का रे. नाही नाही ग्रामपंचायत जायचं ना आपल्या पूजाला. चला आता मस्तपैकी पूजा झाली. आता यज्ञेश दादा फटाके लावणार आहे. बा पेटवाय चालवलंय काही? हा का कोण? मी ग्रामपंचायतमध्ये ना तिथं पूजा करायला चाललोय, कम्प्युटरची पूजा तिथली. चला आपली मस्तपैकी आता गाडीची पूजा झाली आणि इथे ना फटाक्याचा आता मस्तपैकी सर लावूया. फटाक्याची माळ यज्ञेश दादा फटाक्याची. एवढंच आहे? एवढे हजार आहेत का? ठीक आहे चालेल. चला होऊ द्या एकदा. गणपती बाप्पा मोरया. चला हॅप्पी दिवाळी, हॅप्पी दिवाळी. हा लक्ष्मीपूजन झालं. चला आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.